नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये मी राहुल कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या एपिसोडमध्ये आपण पत्रिकेतल्या पहिल्या स्थानाविषयी बोललो. आज आपण पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानाकडे जाऊ. पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानाला धनस्थान असं म्हणतात. या स्थानाला कुटुंबस्थान असंही म्हणतात. या स्थानावरनं आपण ज्या कुटुंबात जन्म घेतो त्या कुटुंबाचा विचार केला जातो, तसंच आपल्या सांपत्तिक स्थितीचा विचार केला जातो. तसं मग बघायला गेलं तर पत्रिकेतल्या दोन स्थानांवरनं आपल्या सांपत्तिक स्थितीचा अभ्यास करता येतो. पत्रिकेतलं दुसरं स्थान आणि पत्रिकेतलं आठवं स्थान, त्याच्याकडे मी नंतर येणारच आहे. पण पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावर मधनं आपण ज्या कुटुंबामध्ये जन्म घेतो त्या कुटुंबाचा संपूर्ण अभ्यास करता येतो. ज्या सांपत्तिक स्थितीमध्ये आपण जन्म घेतो, आयुष्यभर आपली सांपत्तिक स्थिती कशी असू शकते याचाही विचार पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावरनं केला जातो. या स्थानावरनं वाणी पण बघितली जाते, म्हणजे आपण बोलतो कसं, आपल्या बोलण्याची आवड, आपल्या बोलण्याची एक प्रकारची स्टाईल म्हणू आपण शकतो, एक लकब, वाणीतले गुणदोष ही पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावरनं बघता येतात. पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावरनं तुमचा उजवा डोळा बघता येतो जर ती पुरुषाची पत्रिका असेल तर, स्त्रीची पत्रिका असेल तर त्याचा डावा डोळा येतो. पत्रिकेतलं हे अत्यंत महत्वाचं स्थान. कौटुंबिक जीवनाविषयीचा सगळा लेखाजोखा पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावरून बघता येईल असं मी नक्की म्हणू शकतो. याच्यावरनं तुमची वाणी कशा पद्धतीनं असते हे तपासता येतं. मी मागच्या अनेक एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं की आपली मानसिकता आपण जी व्यक्त करतो ते व्यक्त करण्यात येणारी मानसिकता ही पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावरनं आपल्या वाणीतनं व्यक्त होत असते. पत्रिकेतलं दुसरं स्थान अत्यंत महत्वाचं. त्या स्थानामध्ये असलेली रास आणि त्या राशीतला ग्रह, त्या राशीतली ग्रहस्थिती ही तुमच्या कौटुंबिक जीवनाचं भाष्य करते. अनेक नात्यांचा अभ्यास करणार आहोत आपण, पण पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावरनं कुटुंबाचा अभ्यास करू. ज्या कुटुंबामध्ये आपण जन्म घेतो त्या कुटुंबाचा सविस्तर अभ्यास, त्या अनेक पिढ्यांचा अभ्यास मी असं म्हणू शकतो. ज्या कुटुंबामध्ये अनेक पिढ्यांमध्ये असलेल्या गुणदोषांचा, त्या गोष्टींचा अंतर्भाव या पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानामध्ये झालेला असतो. मागच्या एपिसोडमध्ये मी पत्रिकेतल्या पहिल्या स्थानाविषयी बोललो होतो, आज मी दुसऱ्या स्थानाविषयी बोलतोय. ह्या प्रत्येक स्थानाचा आढावा घेताना मी ज्यावेळी तुम्हाला त्या राशीमध्ये असलेल्या ग्रहांचा अभ्यास करून सांगेन, म्हणजे एका स्थानामध्ये एक रास, त्या ग्रहाचा अभ्यास म्हणजे त्या राशीत असलेला ग्रह, त्या राशींचा एकंदर अभ्यास करून आपण ते स्थान विस्तारानं सांगण्याचा प्रयत्न करेन. ते स्थान आपण विस्तारून घेऊ, त्या स्थानाचा विस्तार आपण बघू. पहिल्यांदा आपण पत्रिकेतल्या 12 स्थानांचा अभ्यास करू.
तो थोडासा त्रोटक आहे, थोडासा कमी शब्दात मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण जसं जसं मी राशी आणि त्या राशींचा प्रभाव त्या स्थानांमध्ये कसा पडतो हे जेव्हा सांगेन तेव्हा आपण ते थोडं विस्तारानं बघू. आज इतकंच, धन्यवाद.